की अनेक लोक म्हणतात सुट्टी मेकर शान नाहीत.
ऐका तो विषय काय होतोय, शान नाही ते सामान नाही गेलो की तो तर काय म्हणत नाही माझा बैल सोडतो म्हणून सामान फुकट नाही म्हणून.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ मध्ये. आज आपण मला वाटते पिंगळी मैदानावर आलोय आणि पिंगळी मैदानावर मित्रांनो सगळी सुट्टी मेकर किंवा ड्रायव्हरची टीम आहे इकडं, दीड कोटीचे मालक बैलाचे. आणि मित्रांनो बघा, तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी अमोल पहलवान डिस्कल, सुट्टी मेकर.
बर, काय आहे विषय, काय आहे सुट्टीच? बापूचा बापूला वरडायला होता कळलं
ना विषय काय झाला, ह्या सगळ्या संघटना झाल्या, हे सगळं झालं, हे चांगलं झालं म्हणजे गरीब गोरगरिबांसाठी किंवा सर्वसामान्य सगळ्यासाठी चांगलं आहे.
हा. हम्म
पण जी जो पाया तुमचा जो पाया मजबूत व्हायला पाहिजे होता त्या पायाचं कुणीच असं म्हणजे उदाहरण त्याचं केलं नाही, उल्लेख केला नाही.
हम्म हम्म
कारण का, जर सुट्टी मेकर व्यवस्थित असेल, तुमची गाडी जर काल व्यवस्थित सुटली तर ड्रायव्हर व्यवस्थित हाणणार, ड्रायव्हरने व्यवस्थित गाडी हाणली तर तो गट काढू शकतो, शिमे काढू शकतो.
हम्म हम्म बरोबर आहे.
पण आतापर्यंत तुम्ही ऐकलंय का कोणाच्या कोणाच्या तोंडात की सुट्टी मेकर हा चांगला आहे, की सुट्टी मेकरसाठी हे करावं ते करावं, असं कोण बोललं नाही आतापर्यंत.
बरं
सगळं बोललं हे तुमच्या संघटनेचं पुरतं बोललेलं आहे तुम्ही.
बर
सुट्टी मेकरसाठी कोण काय बोललं नाही, कोणच काय बोलू शकत नाही.
बर आता मी मला एक सांगा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सुट्टी मेकरला काय काय म्हणजे तुमचं काय मुद्दा आहे?
आमचं काय मुद्दा नाही, आम्हाला जसं तुम्ही घरनं घेऊन येता तसंच आम्हाला संध्याकाळी जाताना थोडंफार इचरत तरी जावा.
हा हा
कारण की आम्ही दिवसभर येतो, इथं बसतो खाली, प्रत्येकांचे बैल गोरगरिबांचे बैल सोडतो, आम्ही पैशासाठी सोडत नाही, आम्हाला बी नाद आहे, पण आम्हाला पोटात थोडंफार आम्हाला मिळलं पाहिजे.
हम्म बरोबर आहे,
कसं आहे आता सगळ्याच काय गोष्टी फुकट येत नाही त्या दुकानात सामान नाही गेलो की तो तर काय म्हणत नाही माझा बैल सोडतो म्हणून सामान फुकट नाही म्हणून, असं तर कोण म्हणू शकत नाही.
बरोबर आहे. आता अनेक लोक म्हणतात की ड्रायव्हरला पैसे द्यायला लागतात, सुट्टी मेकरला पैसे द्यायला लागतात, मग सुट्टी मेकरला पैसे देतो म्हणते ती, काय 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 म्हणतात याविषयी?
देते काय काय ठराविक माणसं आहे ती देते ती, आणि काय काय माणसं अशी बी येते की घरनं घेऊन येतात, गाडीनं मार खाल्ला की निघून जातात, सुट्टी मग करीतच.
आता ही प्रश्न जर आपण उपस्थित करायला लागलो म्हणजे एकदा एकदा दिलं नाही, दोनदा दिलं नाही,
नीतिमत्ता खराब आहे म्हणून तुमचा श्राप या पोराला नाही ना द्यायचा.
बरोबर आहे की?
तुमची नीतिमत्ता साफ आहे, तुमच्या तुमच्या ह्याच्यावर काय त्याचा परिणाम झाला पाहिजे.
म्हणजे सुट्टी मेकरला पैसे म्हणजे दिले जात नाहीत की थोडक्यात आपण कसं बाबा फायनल घेतल्यानंतर कमीत कमी म्हणावं बाबा बोलवून बाबा एक खिशात थोडंफार पैसे घालावं.
हा थोडंफार तरी दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
बरं, येता जाता अजून पण सुट्टी मेकरचा विषय असा काय होतोय की अनेक लोक म्हणतात सुट्टी मेकर शान नाहीत.
ऐका तो विषय काय होतोय, शान नाही ते. आता समजा एक नंबरची म्हणजे टॉपला गाडी, आता लय उदाहरण मोठं घ्या, बाबूशेठची गाडी टॉपला पळती, राजाची गाडी लागली तीन नंबर तासाव, चार नंबर तासाव लागली एखादी चांगली गाडी, आणि दोन नंबर आणि पाच नंबर तासाव एखादी हलकी गाडी आहे, तर हलक्या गाड्यांना बी वाटतं ना का आम्ही ह्या गाड्यांबरोबर सुटावं.
बर हम्म हम्म बर
म्हणजे कसं असतंय, त्यांना बी आशा आहे ना आम्ही ह्या गाड्यांबरोबर सुटावं, त्यामुळे उन्नीस बीस मागं पुढं.
बरोबर आहे.
आणि राहिला प्रश्न दुसरा, काय होतंय, मागच्याला जर आपण म्हणू शकत नाही बैल डोचू नको, मागच्याला बी आनंद वेगळा असतो की आपण जर बाबू शेटचीच गाडी मारली तर आपल्याला आनंद किती होईल.
हम्म बर
तुम्ही एक उदाहरण घ्या, आपल्याला म्हणजे मागचा बी काय करतो डवचत राहतो, त्यामुळे पुढचं सुट्टी मेकर चाळवत राहतो आणि मार बी खात राहतो.
बर आता ह्यासाठी पर्याय काय करायला लागेल? कसं होतं, गरीबाची पण तेवढीच त्या तेवढ्याच अंतरानं सुटावी आणि श्रीमंताची पण मोठी पण बैल त्याच ह्याच्या नाही तर काय होतं की अं, आता कसं होतं, मोठ्या बैलाचं सुट्टी मेकर पण हुशार असतात, म्हणजे ते पण जरा हुशार झालेलं असतात.
होणार असं.
मग हळूच पुढं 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 सरकत राहतं, तेवढा झेंडा पडला चुकून. आता किती वेळा किती वेळा बापू तर तुम्हाला मारणार आहे मग?
अहो बापू बापूचं बी हात घटून गेला आम्हाला मारून मारून.
बर
पण विषय काय होतोय माहितीये का, आमची जर संघटना झाली आणि आम्ही जर एका जुटीने सगळे राहिलो तर ह्यात बारीक आणि मोठा होणार नाही.
हा हम्म हम्म बर
का होणार नाही? कारण की वर बसणारी वेगळी येते, खाली बसणारी वेगळी येते.
बर
खाली आपण बसतोय म्हणजे सकाळचं मैदानात आल्यानंतर संध्याकाळी दहा वाजे संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत बसतोय, त्यामुळे बसताना सगळे आम्ही एका विचारानं बसतोय.
हम्म बर आता तुम्ही आता मला सांगा, इथं बसलाय वैभव शेठ, काय सांगचाल की काय काय झालं पाहिजे तुमच्यासाठी?
त्यामुळे कोण गरीब आणि कोण मोठा हे कोण नाही.
आता काय, आता हे मारच मैदान पडतोय हो, त्याचं जरा काहीतरी.
मार पडतोय तर मार पडतोय बरोबर आहे, पण जर तुम्ही पुढे पुढे येणार तर कशाला बाप मारलं?
हा, अहो आम्ही कुठं वळतो, माग डोचवणार असते ते, त्याचं काय करायचं?
हा
मागं डावाचं नदी असते हो.
विषय मालक असते माग, त्यांचं काय ते डोचवते, त्यामुळे जरा
बर मित्रांनो बघू शकता की एकटा सुट्टी मेकर गाडी पुढे ओढून घेऊन घेऊ शकत नाही, कारण त्याला पण आसाळाचं फटकं माहित आहे, तर ते आपलं मागं सरते, पण मागणं डावाजलं की बैल पुढे आला की पुढे गेलं.
मग काय गोष्टी धावण्याजोग्या नाही त्या.
हम्म
म्हणजे बापू बी आपलाच आहे, बापू काय बळण मारत नाही किंवा जाणून बुजून मारत नाही, त्या बी माणसाला मारल्याशिवाय मैदान होऊ शकत नाही.
हम्म बरोबर आहे.
बरोबर आहे.
हम्म
मग ह्या गोष्टीचा विचार हा सगळ्या गाड्या मालकांनी केला पाहिजे.
आता इकडे आखू ड्रायव्हर आहे.
जसं तुम्ही हक्कानं सुट्टी मेकरला हाक मारता,
हम्म सुट्टी मे
मग ठराव आमच्यात बी दहा दहा जणात दोघ जण नालायक किंवा आता कोणी कोणाचं नाव घेऊन आहे पण आहे ते आडीत एक तरी आंबा नासका असतो.
हम्म बर
समजा एका विचाराची दहा जण असले तर एक एक तरी त्यात नालायक असतो.
बर हे आता ती पाईपचा मुद्दा आहे, पाईप टाकली ते पुढे आला की फॉल गाडी, ती जर
हा नाही
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मुद्दा त्या मुद्द्याशी काय समज सांगताय?
त्याशिवाय त्याशिवाय ती मालक बी डोचवायची कमी.
हाय बरोबर. नाही नाही मालक बी डोचवाचा विषय ना, तो बी मुद्दा बरोबर आहे.
हम्म
समजा तुम्ही शांत बैलाला ती चालेल तुमच्या, पण इद्र्या बैलाला ती गोष्ट चालू शकत नाही तुमच्या.
हम्म नाही बरोबर आहे की इद्रा बैलाला मग आता कसं होतं, नियम आहे, खेळ आहे, खेळात खेळलं पाहिजे. जो इद्रा तो बाद होईल, जो शांत उभा राहतो तो तोच होईल.
आणि इद्रात जर बस सुटून गेल्यावर एक नंबर करत असेल, तोच बैल जर बाद होत असेल तर ह्याच्या ह्याच्यावर मुद्दा काय तुमचा?
बरोबर आहे की मग आता त्या त्यासाठी तुम्ही माणसं बरोबर त्या पाईपाच्या मागणं सोडा गाडी, एक एक दोन्ही तीन.
आता एका बैला काय काय बैल अड्ड्यात अशी येते, एका एका बैलाला दहा दहा पंधरा पंधरा माणसं लागतात.
पाईपच बी चुकीचं आहे ना.
बरं आता आको ड्रायव्हर आहे इकडं, ड्रायव्हर काय मग आता मग कसं काय केलं पाहिजे काय?
पाईपच बी चुकीचं आहे. पाईपच खड्डा असल्यावर बैल पाडणारच ते आता अडकल्यावर.
बरं मग आता त्यासाठी काय पर्याय काय काढला पाहिजे? तर काय काय केलं पाहिजे सांगा मला.
काय मुद्दा आहे बरोबर तुमचा, पण मला नाही पाईपेचा मुद्दा पसंत.
हम्म. मग काय काय केलं पाहिजे?
काय फक्त सगळ्यांनी आपल्या सुट्टी मेकरांनी संघटना करून एका ह्याने आपलं रेषेत उभं राहून झेंडावाल्याला न त्रास देता, पंचांना न त्रास देता मैदान व्यवस्थित सगळ्यांनी करून आपलं सुखानं घरी जावं.
हम्म. मग आता तुमचा मुद्दा काय आहे की मागणं जी डोचावणार आहे ती ती बंद झाले पाहिजे, हाणणार बिनणार बंद.
ते बंद झालं पाहिजे. मागणं टोचवणारा कोण? मालक, मालक दुसरा.
मालक असतो ड्रायव्हर.